लग्नानंतर होईलच प्रेम या उद्याच्या भागात पाहायला मिळतं की पार्थ आणि त्याचे बिझनेस कंपनीतले काही कामगार हे घरी आलेले असतात. तेव्हा काव्या काहीतरी घेऊन येते. तेव्हा पार्थ बोलतो, चवीच्या बाबतीत आज चक्क आईवर मात केलीस तुम्ही. तेव्हा तिकडनं मानिनी येते. मानिनी बोलते, कोणी मात केली माझ्यावर? आणि दुसरीकडे पाहायला मिळतं की नंदिनी ही जीवाने बनवलेलं जे आनंद निवासचं प्रोजेक्ट होतं ती फेकून देते आणि ती जीवा बोलतो, तुटलं नाही ना, हे काड्यांचं घर बनवलं होतं तुम्ही, ते तुटलं तर तुम्हाला एवढा त्रास झाला, मग माझ्या तुटलेल्या घराचं काय, अशी नंदिनी बोलते. तेव्हा दुसरीकडे पाहायला मिळते का मानिनी ही काव्याला बोलते, शोभतंय का तुला हे? तेव्हा काव्या बोलते, तुम्ही जे वक्तव्य करत आहेत ते एका आईला शोभतंय का? तेव्हा मानिनी बोलते, इथून निघून जा, पार्थच्या आयुष्यातून तू निघून जा. तेव्हा काव्या बोलते, मला इथूनच जायचं आहे ना, ठीक आहे, हे घ्या, मी निघाले. दुसरीकडे पाहायला मिळतं की नंदिनी ही जीवाला बोलते, मी फार काळ तुमच्यासोबत राहू शकणार नाही. आता पाहायला मिळेल की काव्या ही पार्थच्या आयुष्यातून निघून जाणार का आणि नंदिनी आणि जीवा यांच्यामध्ये दुरावा वाढणार का? तर पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.